हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज सासवा सुना काय बनवत आहेत दिवाळीचं. आणि व्हिडिओ लेट येत आहेत ना त्याबद्दल मनापासून सॉरी, कारण मला व्हिडिओ अपलोड करायला टाईमच भेटत नाही. जम्मूला आलो आहे पण जम्मूमध्ये पण भरपूर अशी काम आहेत. अर्णवची एक्झाम चालू आहे त्यामुळे जास्त आजकाल ना एक्झामकडं माझं फोकस आहे. व्हिडिओ वगैरे आहेत आपले दिवाळीतले, मी गावी गेलतो त्यामुळं भरपूर असे व्हिडिओ मी बनवून घेऊन आलो आहे, पण मला ते एडिट वगैरे करायला टाईमच भेटत नाही. जेव्हा मला टाईम भेटेल ना तेव्हा मी एडिटिंग करतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. चला तर मग बघूया आता आज काय बनवायचं. आज आम्ही ना शंकरपाळ्या वगैरे बनवत आहे. एका साईडला सासूबाई मला लाटून देतात आणि मी तळत पण आहे आणि शंकरपाळ्या खायचं काम पण चालू आहे, कारण खूप टेस्टी बनल्या होत्या एकदम खुसखुशीत, त्यामुळे टेस्ट करत होती एका साईडला आणि मस्त आता दोघींचं चाललं होतं. चला तर मग आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता इथं सासूबाई आणि मी शंकरपाळी बनवत होतो तोपर्यंत अर्णव आला आणि अर्णव म्हटला मला पण बनवायचं आहे. आणि मुलांचं कसं असतं, काही वेगळं बनवायला लागलीत की त्यांना वाटतं ना की मम्मी आई काय करतायत, त्यामुळं अर्णव कुणाल दोघं पण येतात काय नाही काहीतरी मध्ये आगाऊपणा करायला. आणि कृणाल आता झोपला होता, मला वाटतं दुपारची वेळ होती, दुपारची पण होती, अकरा बारा वाजले होते, झोपला असेल किंवा खेळत असेल मला आता आठवत नाही. नाही कुणाल असताना तो पण आला असता आमच्यामध्ये काय नाही काहीतरी करू लागायला. आणि छान बघा इथं शंकरपाळ्या होत आहेत आणि मस्त आता आमच्या घरातलं सगळं सकाळचं आवरलं होतं. आज आम्हाला दुपारी करंज्या पण बनवायच्या होत्या, थोडाफार टाईम आहे करंज्या बनवायला. कसं आमच्या सगळ्या सासूबाई वगैरे येणार होत्या आणि अजून बाकीच्यांचं आवरलं नव्हतं, तोपर्यंत म्हटलं सासूबाईंना आपण शंकरपाळी वगैरे बनवून घेऊया. आणि शंकरपाळी बनवायला जास्त वेळ लागत नाही, लवकर बनतात. मग करंज्या बनवायच्या आधी आम्ही शंकरपाळ्या वगैरे बघून बनवून घेतल्यात आणि मस्त आता इथं आमच्या दोघींच्या गप्पा पण चालू आहेत आणि आमचं काम पण चालू आहे. चला तर मग. आणि त्याच्यानंतर शंकरपाळ्या वगैरे बनवून झाल्या आणि आता इथं मला करंज्या बनवायच्या आहेत ना त्याचीच मी तयारी करत आहे. आणि आमच्या इकडं करंज्यांना कानवले वगैरे म्हणतात, तुमच्या इकडं काय काय म्हणतात नक्की सांगा कमेंटमध्ये. मी जास्त करून करंजी ऐकलं आहे त्यामुळे मी आता करंजी म्हणते, पण आमच्या इकडं माहेरी सासरी कानवलेच बोलले जातात. आणि आता सारण वगैरे आम्ही रात्रीच करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर हे पाट वगैरे घेतले, कारण आपल्या करंज्यांना वगैरे साईडचं ते कट करायचं आहे, त्यामुळे पाट पाहिजे, करंज्या भरायच्या आहेत.
आणि आता शंकरपाळ्याचं वगैरे सगळं झालं, एका साईडला ठेवलं आणि आता माझ्या सगळ्या सासूबाई वगैरे मदतीला येणार आहेत. मी म्हटलं चला तोपर्यंत जी बाकीची तयारी आहे ना ती करून घेते आणि तोपर्यंत गोळ्या वगैरे बनवून ठेवते, जेणेकरून सर्वजण आलीत ना कसं आपल्याला सगळं पटापट होईल. आणि करंज्या वगैरे बनवायच्या असतात ना तेव्हा भरपूर असा टाईम लागतो. आम्ही आता दुपारचे बारा एक वाजता करंज्या बनवायला घेतलं होतं, एक वाजले होते आणि आम्हाला चार वाजले, कारण भरपूर अशा होत्या, दोन किलोच्या करंज्या बनवायच्या होत्या. आणि सासूबाई म्हटल्या थोडंसं पीठ आहे ना ते चेचून घ्यायचं, जर आपला खलबुत्याचा दगड वगैरे असतो ना त्यानं आपलं पीठ छान ठेचून घेतलं ना आपले करंज्या वगैरे छान बनतात, त्याला फोड वगैरे येतात मस्त, अशा दिसायला पण एकदम नाजूक नाजूक दिसतात. तर आता इथं चाललंय, सासूबाई एका साईडला सारण वगैरे घेत आहेत आणि थोड्याच वेळात आम्ही सर्वजण आता करंज्या बनवायला घेऊ. चला मग बघूया कशा कशा बनवल्या करंजी. आणि त्याच्यानंतर आता इथं आमच्या करंज्या वगैरे बनवून झाल्या. सर्वजण आले होते करंज्या बनवायला, पण मी तेव्हा काही व्हिडिओ घेतला नाही, कारण कुणाला आवडतंय नाही आवडत. जेव्हा माझ्या सासूबाई, चुलत सासूबाई, मी, आम्ही तिघीजणी होतो ना तेव्हा मी थोडाफार व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर भरपूर अशा सगळ्याजणी आल्या होत्या, मी काही व्हिडिओ घेतला नाही. तर आणि आता आमचं घरातलं सगळं आवरलं, साडेचार वाजले होते आणि आता आम्ही परत शॉपिंगला चाललो आहे. आणि गावी आल्यानंतर ना आम्ही भरपूर अशी शॉपिंग केली ह्यावेळेस आणि भरपूर बाहेर फिरणं वगैरे भरपूर झालं होतं. घरातली कामं आवरायची, नंतर संध्याकाळी रोज आमचं कुठं नाही कुठं तर जायचं शॉपिंग वगैरे, कारण दिवाळीचा त्योहार होता त्यामुळे रोज काही ना काहीतरी खरेदीही होतीच आमची. आणि परवा आम्ही नंदुबाईंच्या घरी गेलो होतो ना तेव्हा तिकडून नंदुबाईंनी मुलांसाठी पैसे दिले होते त्यांना कपडे वगैरे घेण्यासाठी. आणि आज मुलांना कपडे वगैरे घ्यायचे आहेत. असं तर आम्ही त्यांना दिवा दिवाळीची कपडे वगैरे मुलांना घेतली होती, पण नंदुबाईंनी पैसे दिले होते की मुलांना कपडे वगैरे घ्या.
तर आज मुलांसाठी कपड्याची खरेदी होती, त्याच्यानंतर फटाके वगैरे घ्यायचे होते आणि रांगोळी वगैरे घ्यायची होती, पंत्या वगैरे घ्यायच्या होत्या, कंदील घ्यायचा होता. दिवाळीची आपली काय काय थोडी थोडी बारीक सारीक जी शॉपिंग राहिली होती ना ती सगळी शॉपिंग करायचं होतं. आणि कंदील वगैरे आम्ही त्या दिवशी घेतला नाही, कारण आम्हाला वाटलं घरामध्ये असेल, पण सासूबाई म्हटल्या मागच्या वर्षीचा खराब झाला आहे, आता नवीन आणूया. तर आता बघा किती छान सजलं होतं सगळं मार्केट ना, सगळीकडं कंदील, पंत्या, छान छान कपडे, सगळे मार्केट एकदम जगमगले होते. दिवाळीचा त्योहार आहे त्यामुळे सगळीकडे एकदम मस्त मस्त सगळे होतं. चला आता जाऊया आपण शॉपिंगला आणि बघूया काय काय घेणार आहे आणि कोणकोणती कपडे वगैरे घेणार आहे. चला तर बघूया व्हिडिओमध्ये. आणि आता इथं आम्ही मार्केट, मेन मार्केट आहे ना तिथं पोहोचलो होतो. आणि आजचा ना धनतेरसचा दिवस होता, त्यामुळं मार्केटमध्ये सगळीकडं गर्दी होती, कारण धनतेरस दिवशी ना काही ना काही ते खरेदी केली जाते, शुभ मानलं जातं, त्यामुळं मार्केटमध्ये खूप अशी गर्दी होती. आम्ही बाकीची काय काय खरेदी केली, आता फटाके वगैरे घेत आहे. आणि बाकीचे जेव्हा खरेदी केली ना तेव्हा व्हिडिओ घेतला नाही, कारण मार्केटमध्ये एवढी गर्दी होती की असं मोबाईल बाहेर काढून व्हिडिओ वगैरे घ्यायला आम्हाला जास्त कम्फर्टेबल नाही वाटलं, रिस्की वाटत होतं. त्यात आमच्याबरोबर कुणाल पण होता आणि माझं कसं शॉपिंगकडे लक्ष होतं, फौजी कुणाला वगैरे बघत होते. आता इथं थोडं रिलॅक्स आहे, जास्त गर्दी नव्हती. चला म्हटले तर थोडंफार व्हिडिओ घेऊया. आणि आता इथं आमची फटाके वगैरे घ्यायचे चालू आहेत. कुणालसाठी बंदूक वगैरे घेतली आणि अर्णव नव्हता आला, कारण अर्णवला ना गावी आल्यानंतर कुठे इकडे तिकडे जायला जास्त आवडत नाही, तो घरामध्येच त्याला छान वाटतं. आम्ही म्हणत पण होतो तुला फटाके वगैरे आणायचे आहेत, बंदूक वगैरे आणायचे आहे, तर म्हटला नको, तुम्ही जाऊन या, तुम्हाला जे आवडेल ते घेऊन या. आणि कुणाल कसं राहत नाही एवढा वेळ जास्त ना, थोडा वेळ राहिला की मम्मी पप्पा कुठे आहेत म्हणून रडतो, त्यामुळे कुणालला आम्ही घेऊन आलो होतो. आणि आता इथं बघा छान आमची शॉपिंग वगैरे चालू आहे. मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे फटाके घेतले आणि भरपूरच्या म्हणजे भरपूर प्रकारचे फटाके वगैरे होते, जे आम्हाला आवडतील, जे आम्हाला पाहिजे आहेत ना तेच आम्ही घेऊन चाललो आहे घरी. चला मग त्याच्यानंतर बघूया आणि काय काय केली शॉपिंग.
आणि त्याच्यानंतर आपले फटाके, रांगोळी, पंत्या वगैरे सगळी शॉपिंग एकाच ठिकाणी झाली. आणि आता इथं मुलांसाठी कपडे वगैरे नेण्यासाठी आलो होतो. आम्ही मुलांसाठी शेरवानी वगैरे घेणार आहे, कारण दिवाळीचा मोका आहे तर शेरवानी वगैरे दिसायला छान दिसते. बाकी त्यांच्याकडे नॉर्मल कपडे भरपूर आहेत. मी म्हटलं थोडं वेगळं काहीतरी घेऊया. आणि हे कलर दाखवले आम्हाला बिलकुल पसंत नव्हते, कारण असे डिफरंट डिफरंट कलर होते, थोडं वेगळं काहीतरी पाहिजे होतं. आणि हा ही शेरवानी दाखवली ना, ही मला भरपूर म्हणजे खूपच आवडली, खूपच छान वाटली, कारण ह्याचा कपडा पण एकदम सॉफ्ट होता आणि बघा दिसायला पण किती आकर्षक दिसते. दिवाळीला वगैरे घालायला मुलांना खूप छान वाटतील. त्याच्यानंतर मी इथं माझ्या जाऊबाईंच्या मुलगीसाठी ड्रेस घेणार आहे. आणि दिवाळीला येणार आहेत की नाही त्यांचं नक्की नव्हतं, पण म्हटलं आलीच तर आपण नवीन ड्रेस हे घेऊन जाऊया, तर आली तर घालता पण येईल तिला. तर हा मी ड्रेस पसंत केला होता, मला हा ड्रेस खूप आवडला होता. पण फौजी म्हटले दिवाळी दिवशी लक्ष्मीपूजन वगैरे असतं आणि असं थोडा ब्लॅक कलर दिसतो ना, आणि पूजे दिवशी वगैरे ब्लॅक कलर घालायला नको, तो वेगळा कोणता तरी कलर घे. ह्यातलाच पॅटर्न पण वेगळा कलर घ्यायचा होता. आणि हा परत आईस्क्रीम कलर वगैरे दाखवला, हा पण फौजींना पसंत नव्हता. त्याच्यानंतर मग बघूया कोणता मला आवडतोय. आणि फौजींना मी विचारत होते कोणता कलर घेऊया, तर बघूया आता फायनली आम्ही कोणता कलर पसंत केला, दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि फायनली हा स्काय ब्लू आहे ना कलर, हा आम्ही पसंत केला होता, फौजींना पण आवडला. आणि आमची सगळी शॉपिंग झाली आणि आम्ही आता परत घरी निघालो आहे. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता माझा सासरचा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडता छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.